कन्नडात घेऊया काय एक बैठक? सांगता आपल्याला.
बेलपत्राच्या पानाने आवृत झालेले जागृत देवस्थान अशी ओळख असलेले शिंगरगाव पंचायत क्षेत्रातल्या USODA येथील श्री सिद्धेश्वर मंदिराचा शनिवार दिनांक 22 रोजी उद्घाटन सोहळा होणार असून त्यासाठीची सर्व तयारी ग्रामस्थांनी पूर्ण केली आहे. शनिवारी सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा, होम घालून सिद्धेश्वर देवाची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तसेच दुपारी महाप्रसाद होईल. दिवसभर धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी 7 वाजता सवाल कार्यक्रम व 10 वाजता भारूड कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे या उद्घाटन सोहळ्याला मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान समितीने केले आहे.
जरा कट झाला.
श्री सिद्धेश्वर ग्राम USODA सिद्धेश्वर देवळाच्या उद्घाटन सोहळा कार्यक्रम शनिवारी दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी चालू होणार. दुपारी मूर्ती व लिंग व मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होऊन दुपारी महाप्रसाद व तीर्थ पूर्ण होऊन संध्याकाळी भारूड भजन कार्यक्रम होणार. त्यासाठी जास्तीत जास्त भक्तांनी आमच्या कार्यक्रमाला हजर होऊन देवाचा आशीर्वाद घ्यावा अशी सिद्धेश्वर USODA ग्राम कमिटी यांच्या वतीने नम्र विनंती.